नमस्कार, तर महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारच्या दौऱ्यावर गेले असताना त्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार आहे. कारण ते आज बिहारच्या दौऱ्यावर गेलेले आहे. त्यांनी तिथे मोठी घोषणा केली आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज दोन हजार रुपयांची रक्कम जमा करण्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचनुसार आज नमो किसान महासन्मान योजनेचा देखील हप्ता पी एमच्या हप्त्यासोबतच वितरण होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, उद्यापर्यंत तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही जिल्ह्यामध्ये अटी देखील सांगण्यात आलेल्या आहे. आता काही जिल्ह्यामध्ये हे वितरण करण्यात येणार आहे, लक्षामध्ये घ्या. मोदी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की याच पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये या ठिकाणी वितरण होणार आहे. आता ती कोणती पंधरा जिल्ह्याची यादी आहे ते देखील आपण पाहून घेऊया. त्याचसोबत शेतकरी बांधवांना एक महत्त्वाचं काम देखील त्यांनी करायचं सांगितलेलं आहे, तेव्हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आता कोणता आहे तो महत्त्वाचा निर्णय त्यांनी तो आज घेतलेला आहे, लगेच पाहून घेऊया. सोबतच शेतकरी बांधवांना काय करायचे आहे ते देखील आपण लगेच या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी दोन मिनिटांमध्ये पाहून घेऊया. आता बघा शेतकरी बांधवांनो, तुमचे बँक खाते सरकारने दिलेल्या यादीमध्ये असणे गरजेचे आहे. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते, ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना प्राधान्याने हे चार हजार रुपये मिळतील. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांकडे हे रेशन कार्ड आहे त्यांना बँक खात्यामध्ये सकाळपासूनच चार हजार रुपये जमा करण्याचे आदेश हे पंतप्रधान साहेबांनी दिलेले आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, नमोचे दोन हजार आणि पी एमचे दोन हजार असे एकूण तुम्हाला चार हजार रुपये आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु काही निश्चित जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आज या पंधरा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो आणि पी एम किसान योजनेचे चार हजार रुपये मिळणार आहे. चला तर मग पाहून घेऊया नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यात आता सुरुवात झालेली आहे. बघा, गेल्या आठवड्यातच चार हजार रुपये येणार होते. बघा, हे महत्त्वाची माहिती आहे. गेल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांना चार हजार रुपये मिळायचे होते, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यामुळे ही प्रक्रिया थोडी लांबली. मात्र आज या ठिकाणी सकाळपासूनच महत्त्वाच्या पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्याचे आदेश या ठिकाणी पंतप्रधान साहेबांनी दिलेले आहे. शेतकऱ्यांना या पैशासाठी बरीच वाट पाहावी लागली, पण आज अखेर त्यांना दिलासा मिळणार आहे. कारण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी आज दोन हजार रुपयांची मदत मिळणार आहे आणि सोबतच त्यामागे नमोचा पण हप्ता मिळणार आहे. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले असेल तर आज रात्री बारा वाजेपर्यंत नमोचे दोन हजार आणि पी एमचे दोन हजार असं एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास आता सुरुवात सुरू झालेली आहे. तर आज नेमकं कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहेत त्या पंधरा जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, पी एम किसानचा मागील एकोणीसावा हप्ता अनेक बँकांमध्ये जमा झाला नव्हता. याचे कारण काही बँकांकडे स्वतःचा I F C code नसणे. तर बघा, त्यामुळे पैसे अडकू राहिले होते. ही अडचण टाळण्यासाठी सरकारने आता फक्त दहा निवडक बँकांची यादी प्रसिद्ध केली आहे. तर बघा, जर या यादीमध्ये तुमच्या बँकेचं नाव असेल तरी देखील तुम्हाला हप्ता मिळणार आहे. मग त्या नेमकं कोणत्या बँक आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. बघा, आपल्या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे असले तरी सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे वाटप करण्यास अडचणी येतात हे मोदी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. आज केवळ पंधरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये पैसे मिळणार आहे. मग शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये आज पैसे जमा झाले आहेत बघा हे तुम्हाला समजेलच. पण त्याआधी कोणाला हा हप्ता मिळणार नाही याची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. आता काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार नाही. सरकारने पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेतून राज्यातील सुमारे साठ हजार शेतकऱ्यांना अपात्र ठरवून वगळले आहे. तर बघा, काही शेतकरी बांधवांना अपात्र देखील केलेलं आहे. याचे कारण असे आहे की दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये शेतकरी बांधवांचे मुले पोलीस दलात, सैन्य दलात किंवा मोठ्या शाखेमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये सरकारी नोकरीला लागले आहे. अशा शेतकऱ्यांना आता सरकारने या योजनेतून बाहेर काढण्यामध्ये सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्यांना आज हप्ता मिळणार नाही. दुसरी महत्त्वाची अट सरकारने सांगितली आहे ती म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुमचे उत्पन्न तपासले जाणार आहे. बघा, हप्ता जमा होण्यात उशीर का झाला याचे कारण म्हणजे की सरकारने सर्व शेतकऱ्यांचे उत्पन्न तपासणी सुरू केली होती. आता तुमच्या सातबारा उताराची माहिती आणि वार्षिक उत्पन्न तपासले जाणार आहे. या माध्यमातून तुम्हाला आता हप्ता दिला जाणार आहे. तर तुम्हाला हा हप्ता दिला जाणार नाही. तर बघा, काही शेतकऱ्यांचं जर उत्पन्न कमी जर असेल तर त्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार, परंतु ज्या शेतकरी बांधवांचे उत्पन्न जास्त आहे त्यांना या ठिकाणी हप्ता मिळणार नाही. आज तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत, कारण तुमचे उत्पन्न पाच लाखांपेक्षा जास्त जर आहे तर मग या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार नाही. परंतु जर तुमचे उत्पन्न पाच लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला देखील आज या ठिकाणी हप्ता मिळणार अशी माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुमची जमीन सात एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून हा हप्ता मिळणार नाही. केवळ याच दहा बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत. आता बघा शेतकरी बांधवांनो, जर तुमची जमीन सात एकरपेक्षा जास्त असेल तरी देखील तुम्हाला हप्ता मिळणार नाही आणि आज या ठिकाणी दहा बँकांमध्येच पैसे जमा होणार. आता कारण इतर बँकांकडे स्वतःचा I F C code नसल्याने हे पैसे अडकून राहतात आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर वेळेवर पोचत नाही. या विचाराने फक्त दहा बँकांनाच आज या ठिकाणी सरकारने मान्यता प्राप्त करून दिलेली आहे. फक्त दहा बँकांमध्येच केवळ या पंधरा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे सोडले जाणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचं काम लक्षामध्ये घ्या. आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले असेल आणि तुमच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर आता तुम्ही लक्षपूर्वक पाहिले पाहिजे की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये सरकारने हे पैसे सोडले आहे. तर बघा, लक्षामध्ये घ्या, कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बघा ही बैठक ऑनलाईन झाली होती हे लक्षामध्ये ठेवा. नमोचा सातवा हप्ता आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता असा टोटल चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, त्यामुळे कालपासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे, हे पण लक्षामध्ये घ्या. दहा टक्के शेतकऱ्यांचे वितरण कालच झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागलेले आहेत आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा झाले आहेत हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता बघा, यापुढील मुद्दा असा आहे की ज्यांच्या घरात एक व्यक्ती सोडून अनेक व्यक्ती जर पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यामधील त्या शेतकऱ्यांची नावं वगळण्यात आलेली आहे. म्हणजे की बघा, एका कुटुंबामधील जर अनेक व्यक्ती लाभ घेत असतील तर त्यांना देखील वगळण्यात आलेलं आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. याचे कारण असे आहे की सरकारने तपासणी केली असता असे निदर्शनास आले आहे की काही घरामधील तीन ते चार व्यक्ती नमो किसान व पीएम किसान अशा योजनेचा सर्वजण लाभ घेतील, परंतु सरकारचे म्हणणे आहे की ही योजना गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आहे, त्या माध्यमातून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, आता घरातील फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो, परंतु अनेकांनी असे केले की वडिलांच्या नावावर दोन एकर जमीन आहे आणि मुलाच्या नावावर प्रत्येकी दोन एकर जमीन आहे, त्यामुळे त्यांच्या घरातील तीन चार जण हप्ता घेऊ लागले. असे जेव्हा सरकारच्या लक्षामध्ये आले तेव्हा सरकारने हा नियम लादण्यात आलेला आहे, ही अट ठेवण्यात आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही, फक्त निवडक शेतकऱ्यांना हा हप्ता दिला जाईल असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. बघा, तुम्हाला माहीतच आहे की नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी येतो. तर मग शेतकरी बांधवांनो, आता मागील हप्ता येऊन बरोबर चार महिने पूर्ण झाले आहे, त्यामुळे सकाळपासूनच अनेक बँकांमध्ये हे पैसे जमा होऊ लागले आहे. आता आपण पाहून घेऊया कोणत्या बँकांमध्ये कोणत्या खात्यांमध्ये हे पैसे जमा होऊ लागले आहे. सरकारने सांगितलेल्या या दहा बँकांमध्येच पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पंधरा जिल्ह्यामध्ये हे पैसे येऊ लागलेले आहे. आता ते कोणत्या दहा बँकी आणि ते कोणते पंधरा जिल्हे आहे ते आपण पाहून घेऊया. सर्वात आधी कोणती बँक आहे ते बघा. आता बघा, या ठिकाणी पहिली बँक आहे ती म्हणजे की H D F C bank. जर तुमचे खाते एच डी एफ सी बँकमध्ये असेल आणि ते आधार कार्डला जोडलेले असेल तर तुम्हाला हे पैसे सरकारच्या माध्यमातून मिळू लागले आहे. त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे की I C I C I bank. या बँकेतही शेतकऱ्यांना पैसे जमा होऊ लागलेले आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. या बँकेतही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतरची बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. जवळपास सर्वाधिक शेतकरी बांधवांचे खाते या बँकांमध्ये उघडले आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजना व पी एम किसान योजना या दोन योजनेच्या माध्यमातून या बँकेमध्ये पण पैसे जमा होऊ लागलेले आहे. आता त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया. ही सरकारी बँक असून जवळपास नव्वद टक्के शेतकरी बांधवांनी या बँकेमध्ये खाते उघडले आहे. तुमचे खाते बघा यात असल्यास सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहे. त्यानंतरची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक. पोस्टातही अनेक शेतकऱ्यांनी खाते उघडलेले आहे. बघा त्यांनाही पैसे मिळू लागलेले आहे. तर मग त्यानंतर जी पुढची बँक आहे बँक ऑफ इंडिया, ही देखील एक सरकारी बँक असल्याने या सरकारच्या माध्यमातून आता पैसे जमा होऊ लागलेले आहे. आता पाहूया आपण जिल्ह्यांची यादी. बघा ज्या जिल्ह्यामध्ये सरकारने पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे, आता बघा त्या जिल्ह्यांची आपण यादी पाहून घेऊया. बघा यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की वाशिम जिल्हा. जर तुम्ही वाशिम जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि आधार कार्डला तुमचे बँक खाते जोडलेले असेल तर तुमच्या बँकेतही आता पैसे जमा होऊ लागलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. बघा हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथेही लवकरच तुम्हाला चार हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सरकारने दिलेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे की धुळे. नंतर पालघर, ठाणे, जालना, बीड, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ. यादीमध्ये धुळे जिल्ह्याचे नाव दोनदा आलेले आहे हे लक्षामध्ये ठेवा. या सर्व जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून लवकर पैसे सोडण्यात येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता यांना सर्वांना आधी पैसे मिळण्याचे कारण म्हणजे हे शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात. आता बघा तुम्हाला पैसे तर मिळणारच आहे, पण त्याआधी तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक केले आहे का हे तपासा. कारण आता इथून पुढे तुम्हाला तुमच्या बँक खात्याच्या खात्यात चार हजार रुपये जमा होतील. मागचा हप्ता देऊन चार महिने आता पूर्ण झालेला आहे शेतकरी बांधवांनो. त्यामुळे आता पी एम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता बघा सोडून चार महिने झाल्याने कधीही तुमच्या बँक खात्यामध्ये आता पैसे जमा होऊ शकतात, ही महत्त्वाची बातमी लक्षामध्ये ठेवा. आता शेतकरी बांधवांनो बघा तुम्हाला ई के वाय सी तर करूनच घ्यायची आहे. तुम्ही जर ई के वाय सी नाही केली तर काही अडचण येऊ शकते. लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. आज अखेर शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण मोदी साहेबांनी बघा बिहारला गेले असतानाही आज त्यांनी या ठिकाणी हा महत्त्वाचा निर्णय ऑनलाईन घेतलेला आहे. त्यामुळे आज अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु याच पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये बघा जर या पंधरा जिल्ह्यामध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो ही होती आजची महत्त्वाची अपडेट. कोणत्याही प्रकारे पाच हजार रुपये शेतकरी बांधवांना मिळणार नाही, फक्त दोन हजार रुपयाचे एका योजनेच्या माध्यमातून आणि दोन योजनेच्या माध्यमातून चार हजार रुपये मिळणार आहे, अशी महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.